सुस्वागतम सुस्वागतम. विघ्नहर्त्या गणरायाला प्रथम वंदन करू या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राष्ट्रमाता आई जिजाऊ, तसेच भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि जमलेल्या तमाम नाच कला मायबाप रसिक प्रेक्षकांना शक्तिमाली शाहीर साक्षी शिंदे गोमले सह गणेश शिंदे निर्मित शाखा श्री केदारनाथ नाथ मंडळ कोटिवली शिंदेवाडी शाखा संचालक दीपक केरू शिंदे यांचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा. बाप्पा बसलाय तोऱ्यात. हा कोरले गावाचा राजा कसा तोऱ्यात बसलाय बघितलंय ना सगळ्यांनी? हा. या कोरले गावात बाप्पा बसलाय तोऱ्यात. कोरले राजा गणेश मंडळानं नाच ठेवलाय जोरात. कोरले राजा गणेश मंडळानं नाच ठेवलाय जोरात. या कोरले गावात बाबा बसलाय तोऱ्यात. या कोरले गावात बाबा बसलाय तोऱ्यात. कोरले राजा गणेश मंडळानं नाच ठेवलाय जोरात. कोरले राजा गणेश मंडळानं नाच ठेवलाय जोरात. कोरले गावाचा राजा बसलाय थाटा माटात. आळवीत आहे भक्तजन बाप्पा तुलाच लाडात. तुका समृद्धी नांदू दे या कोरले गावात. तुका समृद्धी नांदू दे या कोरले गावात. कोरले राजा गणेश मंडळानं नाच ठेवलाय जोरात. कोरले राजा गणेश मंडळानं नाच ठेवलाय जोरात.
या कोरले गावात बाप्पा बसलाय सोन्यात, या कोरले गावात बाप्पा बसलाय सोन्यात. कोरले राजा गणेश मंडळानं नाच ठेवलाय जोरात, कोरले राजा गणेश मंडळानं नाच ठेवलाय जोरात. कोरले राजा गणेश मंडळानं नाच ठेवलाय जोरात, कोरले राजा गणेश मंडळानं नाच ठेवलाय जोरात. तुला दिसला ना झिलमिल झिलमिल पाऊस धारा. देवा गजानना या बियारणा, देवा गजानना या बियारणा. ऋणझुण वाजे सर्वाळा, मातवी रे गौरी बाळा, येना जाऊ येना गजानना, या विपूरणा, देवा गजानना या विपूरणा. आदिमायेने तुला घडविला, आद्य पूजेचा मान जगी मिळविला. आद्य पूजेचा मान जगी मिळविला, आद्य पूजेचा मान जगी मिळविला. आदिमायेने तुला घडविला, आद्य पूजेचा मान जगी मिळविला. आद्य पूजेचा मान जगी मिळविला, आद्य पूजेचा मान जगी मिळविला. कर जोडूनी करयाचना, वरदे गडगा दुबळ्या वाडा, येना जाऊ येना गजानना, यावे पूरणा, देवा गजानना, यावे पूरणा.
देवा गजानना,
ब्रह्मांडाचा पालक तू अधिपती, साऱ्या कलागुणांचा नायक झाला गणपती. साऱ्या कलागुणांचा नायक झाला गणपती. साऱ्या कलागुणांचा नायक झाला गणपती. ब्रह्मांडाचा मालक तू अधिपती. साऱ्या कलागुणांचा नायक झाला गणपती. साऱ्या कलागुणांचा नायक झाला गणपती. साऱ्या कलागुणांचा नायक झाला गणपती. काळाची ओढ वेड्या मना रंग भरला येसी रणा, येना धावून येना गजानना. यावे पूर्णा देवा गजानना, यावे पूर्णा.
हा, शक्तितुरा म्हटला की प्रश्न आणि उत्तर आणि सवाल आणि जवाब आलाच, बरोबर आहे की नाही? बाईंनीही आम्हाला सवाल दिलेला आहे. बाबा गांधी भा- भांबेड यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की कार्यक्रम अजून खदलवला पाहिजे. बाबा, तुम्ही म्हणताय कार्यक्रम खदलवला पाहिजे, पण बाईंना पण झेपला पाहिजे. मी खदलवून खदलवून अजून किती खदलवणार? बाईंना येऊ द्या पहिल्या बारीला. किती खदलवतायत ती पाणी, किती गढूळ करतायत तो मी बघते. मग त्या गढूळ पाण्यावर आणि बाईंवर तुरटी फिरवायला मी हाय दुसऱ्या बारीला, बरोबर की नाही? हा, चिमटा तर काढलाय, आता किती कळ घेतायत सोसून बाई ते आता बघूया, बरोबर की नाही? बघा, शक्तितुरा म्हटला की सवाल जवाब आलाच. आम्ही प्रतिस्पर्धी शाहिरांना शक्तितुऱ्या प्रश्न दिलेला आहे, बाईंनीही आम्हाला प्रश्न दिलेला आहे. हा, तर बघा, गेली तीन वर्ष सातत्याने वसंत भोईर तुरेवाले शाहीर आमचे प्रतिस्पर्धी शाहिरांच्या शाहिरांचे गुरुवर्य एकनाथ माळी, रत्नाकर महाकाळ अशा मोठमोठ्या कलाकारांना, शाहिरांना हा प्रश्न गेलेला आहे. या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत अजून कोणीही पोचलेलं नाहीये. बाई नवीन आहेत, बाईंना पण प्रश्न दिलेला आहे. आणि माझा प्रश्न असा आहे की मच्छिंद्रनाथांचा जन्म, नवनाथांमधले मच्छिंद्रनाथांचा जन्म किती वाजता, किती मिनिटांनी आणि किती सेकंदांनी झाला? बाई एवढंच सांगायचंय फक्त तुमच्या उत्तराला शास्त्राचा आधार असला पाहिजे. जर शास्त्राचा आधार असेल तरच मी मान्य करून घेईन, नाहीतर तुम्ही गुगल दाखवाल, अजिबात नाही, फुगवत नाही.
हा, गुगल नाही दाखवायचा. हा, त्याच्यामुळे प्रश्नाचं उत्तर जमत असेल तर द्या, नाही तर नाही दिलात तरी चालेल. बघा, मी माझ्या प्रश्नपदाला सुरुवात करीत आहे, सगळ्यांचं लक्ष असू द्या. आणि हो, मोठी अनाउन्समेंट म्हणजे या वर्षी माझ्या शेवटच्या कार्यक्रमापर्यंत जर कोणी प्रश्नाचं उत्तर दिलं नाही तर शेवटच्या कार्यक्रमाला मी माझ्या प्रश्नाचं उत्तर फोडणार आहे आणि जगाला या प्रश्नाचं उत्तर कळणार आहे. कारण भरपूर जण पाठी लागलेत की या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे आणि माझ्या शेवटच्या कार्यक्रमाला सगळ्यांना कळणार आहे की या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे ते. हा, बघा काय म्हणायचंय. हम्म की सवाल जबाबाचे निकारे मी फुंकणार आहे, की या तरळबाईंची लाज मी लुटणार आहे, की हौस यांची आज मी फिटवणार आहे, आणि या तरळबाईंची आलेली खाज मी मिटवणार आहे. बघा काय म्हणायचंय. बाई ही तुरेवाल्यांची म्हणजे पुरुषांची बाजू मांडतायत. बाईंना जाणार तर नाहीये, पण माझा प्रश्नप्रद आहे म्हणून म्हणते. बघा काय. हम्म. नवनाथ एकत्र आले जेव्हा चर्चेला उधाण आलं तेव्हा. मग काय म्हणायचंय? आहो बुवा, तुरेवाले बुवा, सुप्रिया बुवा, अंड फोडील तुमचं गवा. बघा, या गाण्याचा असा अर्थ आहे की मच्छिंद्रनाथांचा जन्म ज्या माशाच्या पोटी होतो त्या माशाच्या पोटी जे अंड असतं ते निघतं माशाच्या पोटातून अंड ते बाहेर आणि तरुण तरुण किनाऱ्याला लागतं आणि मग बगला बोचा मारून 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 मारून, बाईंचा नाही अंड्याला बोचा मारून मारून ते अंड फोडून टाकतो. हा, एवढाच विषय आहे आणि तेच सांगायचंय, बाकी काही नाहीये. माझा पद शास्त्राला धरून आहे. बाई, तुमच्या बाहेरीला याल आणि झिगडम तगडम लावाल, हा चालणार नाही.